NEET application form 2026ला already सुरुवात झालेली आहे. फॉर्म कसा भरायचा आहे, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स काय लागतात, स्टेप बाय स्टेप पद्धतीने लाईव्ह फॉर्मचा डेमो मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेला आहे. परंतु आता काही विद्यार्थ्यांना असं त्यांच्या लॉग इनमध्ये दिसत आहे, एक मेसेज दिसत आहे की तुमचा लाईव्ह फोटोग्राफ आत्ताच्या या फोटो अनुसार मॅच करत नाहीये. अशा वेळेस विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, या सर्व गोष्टी क्लिअर करण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. नव्यानं व्हिडिओ बघत असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. आता तुम्ही बघा, लॉग इन केल्यानंतर तुम्ही एकदा लॉग इन करू शकता आणि विद्यार्थ्यांनी पण चेक करू शकता. तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे, पासवर्ड माहीत असतो, लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथे registration form completed, application form completed, fee payment completed, हे सर्व म्हणजे कम्प्लीट प्रोसेस झालेले असे आहे तरी पण असं दिसतंय, किंवा काही जणांना ड्युरिंग प्रोसेसमध्ये सुद्धा असं दिसू शकतं. म्हणजे फॉर्म भरताना हे ऑलरेडी त्यांना दिसतं किंवा कम्प्लीट झालाय फॉर्म, त्याच्यानंतर देखील तुम्हाला हे गोष्टी दिसू शकतात. मग काय सांगितले बघा, you have establish your identity using Aadhaar. तुम्ही आधारनुसार तुमचा एस्टॅब्लिश केलेली आहे आयडेंटिटी, म्हणजे तिथे आयडेंटिटीचा जो कॉलम होता त्याच्यानुसार. However your Aadhaar photo does not match with the captured live photograph. आता लाईव्ह फोटोग्राफ काय की आज या तागायत मी जो दिसतोय त्याच्यानुसारचा माझा फोटो घेतलेला आहे, म्हणजे आजचा फॉर्म भरताना त्या विद्यार्थ्याचा आपण फोटो घेतलेला आहे, त्याला म्हणतात लाईव्ह फोटो. पण तो कशाच मॅच करत नाही, does not match with the captured live photograph. कुठला फोटो? आधार फोटो. आता आधार फोटो काही विद्यार्थ्यांचं कसं आहे, एक महिन्यापूर्वी NTA notice केलेली होती की फोटो अपडेट न करून घ्या ज्यांचे नसतील त्यांचे, किंवा नावामध्ये मिस्टेक, पण काही विद्यार्थ्यांनी केले नाहीत. काही विद्यार्थ्यांचे एकदम लहानपणीचे फोटो आहेत, काही विद्यार्थ्यांचे 7-8 वर्षापूर्वीचे फोटो आहेत, मग चेहऱ्यामध्ये बदल बराचसा झालेला असतो, त्याच्यामुळे तो तिथं मेसेज येतो की तुमचा आत्ताचा फोटो आणि आधारचा फोटो हा मॅच करत नाहीये. ठीक आहे, आता मग काय करायचं, for verification of your photograph and candidature you are required to upload duly signed photograph verification certificate. एक फोटोग्राफ व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट इथे त्यांनी दिलेलं आहे within 15 days of the application form closure. 15 दिवसाच्या आत तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करायच्या. आता बघा इथे काय करायचं मग विद्यार्थ्यांनी, तर अपलोड फोटो व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट, एक सर्टिफिकेट त्यांनी दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला क्लिक करायचं, घाबरायचं नाही विद्यार्थ्यांनी, आणि ते सर्टिफिकेट आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. ठीक आहे, इथे एक अपलोडचा एक हे येतं, विंडो येतं, तुम्ही अपलोड करू शकता. मग आता हे सर्टिफिकेट कशा पद्धतीने आहे तर विद्यार्थी ते बघू शकतात, सर्टिफिकेट कशा पद्धतीने दिलेलं आहे. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे दिसतंय, इथे बघा सर्टिफिकेट इथे तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे, तिथं तुम्ही त्याला क्लिक केला की तिथं अपलोड म्हणून तिथं टॅब दिसते. अपलोड काय करायचं तर हे सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. ठीक आहे, कमेंट सेक्शनमध्ये किंवा मी माझ्या याच्या लिंकमध्ये याची PDF पण देतो, तुम्ही बघू शकता. आणि महत्त्वाचे विद्यार्थ्यांनी अजिबात सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण की असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओज मी तुमच्यासमोर घेऊन येत असतो. आणि महत्त्वाचं काय तर व्हायब्रंटमधील सर्व आपल्या ब्रांचेसला लातूर, बीड, बारामती, नांदेड, Chhatrapati Sambhajinagar, Pune आणि नाशिक अशा सर्व ब्रांचेसमध्ये व्हायब्रंटच्या आपल्याला फोटो काढून देण्यापासून ते ॲप्लिकेशन फॉर्म भरून देण्यापर्यंत आम्ही सर्व प्रोसेस करून देतो. पूर्ण एक्सपर्ट टीम आहे, त्यामुळे तुमचा आम्ही ॲडमिशन प्रोसेस सुद्धा काउन्सिलिंग पुढे करत असतो. पण महत्त्वाचं आता NEET APPLICATION FORM बद्दल आहे. तर ह्या सर्व गोष्टी आणि काउन्सिलिंगचे ॲडमिशन देखील या वर्षीच्या बॅचची सुरुवात झालेली आहे. तर विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर काउन्सिलिंगला ॲडमिशन घ्या आणि पुढील सर्व ॲडमिशन प्रोसेससाठी निश्चिंत राहा. आता बघा, इथे काय सांगितलेले, हे सर्टिफिकेट आहे. तर तुम्हाला सर्टिफिकेट जेव्हा तुम्ही डाउनलोड करणार, इथं तुमचा ऑलरेडी फोटो दिसेल. आता मी इथे ते कट केलेला आहे. इथं तुमचा फोटो दिसेल. कुठला फोटो दिसेल इथे तुम्हाला मित्रांनो? तर इथं तुमचा लाईव्ह फोटो जो कॅप्चर केलेला आहे, लाईव्ह फोटो हा तुम्हाला इथे दिसेल. ठीक आहे, लाईव्ह फोटो. इथे तुम्हाला तुमचं नाव दिसेल, इथे तुम्हाला तुमचा ऍप्लिकेशन नंबर दिसेल. आणि इथे काय सांगितलं बघा, latest photograph to be affixed by the candidate duly attested by principal headmaster of the school, gazetted officer. म्हणजे सर्टिफिकेट टू बी साईन. कोणाची सही घ्यायची या सर्टिफिकेटवर? कुठलेही क्लास 1 गॅझेटेड ऑफिसर, कुठल्याही क्लास 1 ऑफिसर कडून तुम्ही याच्यावर सही घेऊ शकता किंवा प्रिन्सिपल, तुमच्या स्कूलचे principal, headmaster of the school कोणाकडून आहे. जर मी रिपीटर आहे तर दहावीच्या तुम्ही ह्याला जावा, बारावीच्याच तुम्ही कॉलेज हेडमास्टरकडे गेला तरी ते देतात, कोणच नाही असं म्हणत नाहीये. किंवा तुम्ही कुठल्याही क्लास 1 ऑफिसर, तुम्ही आता ज्या, ठीक आहे, मी तुमच्या शाळेपासून आम्ही लांब आहे दुसऱ्या गावात, तर त्या ज्या गावामध्ये आहे तिथल्या क्लास 1 ऑफिसरकडून देखील तुम्ही हे करू शकता. हे तुम्ही याची प्रिंट घेऊन जायची, त्याच्यावर तुमचा लाईव्ह फोटो दिसतो. इथे तुमचा आताचा फोटो, लेटेस्ट फोटो जो नीटच्या फॉर्मला तुम्ही काढला तो इथे लावायचा आणि हा फॉर्म भरून घ्यायचा. इथे तुमचं नाव असणार आहे, सन ऑफ, डॉटर ऑफ, जे तुमच्या आई वडिलांचं नाव लिहायचं, रेसिडेंट तुमचं जे राहतात तिथे, ऍप्लिकेशन नंबर तुमचा जो जनरेट ऑलरेडी झालेला आहे, ठीक आहे, ऍप्लिकेशन नंबर आणि हे त्याच्यावरती कोण करते याचं, आणि इथं खाली नेम आणि डेझिग्नेशन त्यांचं येणार आणि याच्यावर त्यांनी त्यांचा सही शिक्का सर्व गोष्टी देणार. आणि ही सही शिक्का त्यांचा स्टॅम्प मिळाला तुम्हाला की मग आपल्याला लॉग इन करून मी जिथं तुम्हाला आता दाखवलेलं होतं अपलोडचं ऑप्शन जिथे आहे तिथे जाऊन हे अपलोड करायचं. बस एवढीच प्रोसेस आहे. विद्यार्थ्यांनी अजिबात घाबरायचं नाही, याच्यावरून काहीही परिणाम पडणार नाही, तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही किंवा काहीच होणार नाही. परंतु ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. ज्यांचा फोटो मॅच नाही आहे त्यांना 100% हे नोटिफिकेशन येणार, ते तुम्हाला लॉग इन मध्ये दिसेल. मेल वगैरे येत नाही, सध्या तरी येत नाही. JEE ला आले होते ते नंतर येतील. परंतु ज्यांनी लॉग इन आहे किंवा ज्यांना माहिती आहे माझा आधारचा फोटो खूप जुना आहे त्यांनी नक्कीच चेक करायचं आहे, ज्यांनी फॉर्म भरला त्यांनी, आणि हे प्रिंट काढायची आणि हे करायचं. आणि तुमच्याकडे नसेल तर व्हायब्रंटमध्ये हे सोल्युशन आहे, आम्ही तुम्हाला लगेच हे याच्यावर तुम्हाला क्लास 1 ऑफिसर आणि ते लवकर आम्ही तुम्हाला त्यांचं तिथे सांगू ॲड्रेस, तिथे लवकरात लवकर जाऊन प्रोसेस करून घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, पॅनिक अजिबात व्हायचं नाही, प्रत्येक गोष्टीला सोल्युशन असतात आणि तुमचा अजिबात फॉर्म रिजेक्ट होणार नाही. फॉर्म भरताना जर अशाच काही अडचणी येत असतील किंवा काही तुम्हाला जाणवत असेल आणि तुम्हाला माहिती नसेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा, आमच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करा. सर्व डिटेल्स ॲड्रेसचे मी कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्ही त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर ह्या गोष्टी कंप्लीट करून घ्यायच्यात मित्रांनो. अशीच महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you so much.